आंदोलनासाठी एक वर्षाचा कालावधी लागू शकतो असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलेलं आहे आम्ही कुठे ती मागणी करतो आमची ती मागणीच नाही आमची मागणी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणे आणि मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झालेले चोपन्न लाख पुरावे सरकारनं सांगितलं आमच्याकडे मिळावे त्याचा कायदा पारित करायला एक घंटा लागतो डाटा गोळा करायला माग असले पणा सिद्ध करायला आम्ही ते आरक्षण कोर्टात वरच मागितलेलंच नाही ते पन्नास टक्क्याच्या वर जात मी पहिल्यापासूनच बोलतो त्या विषयावर ते पन्नास टक्क्याच्या वर जातं ते टिकणार नाही आणि त्यांनी जे त्यांच्या मनात ते बरोबर बोलून दाखवले सरकारच्या की त्याला वेळ लागणार आहे आणि आम्ही त्याची मागणीच नाही मराठ्यांची मराठ्यांची मागणी ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देणे आमची ती मागणी नाही त्याला एक वर्ष लागू शकतो पन्नास वर्षे लागू शकते आणि चंद्रकांत दादा असल्यावर तर शंभर टक्के पन्नास वर्षे लागू शकतात सुप्रीम कोर्टा सुप्रीम कोर्टामध्ये हायकोर्टाप्रमाणे आम्हाला प्रभावीपणे मुद्दे मांडता आले नाही त्यामुळे आरक्षण टिकलं नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे म्हणजे तशा प्रकारची कबुली त्यांनी दिलेली आहे तुम्हाला त्यांच्या कबुलीबद्दल काय वाटलं त्यांनी बरोबर बोलले ना ते आता कबुली द्यायला लागले खरं बोलायला लागले ते सरकार ही सुप्रीम कोर्टातलं आताचं जे क्युरिटी पिटीशन दाखल केलेलं आहे त्या आरक्षणाला ही एक वर्ष लागते मागासले पण सिद्ध म्हणल्याच्या नंतर ते बरोबर बोलले ना पोटात होतं त्यांचे पटदिशे तोंडात येऊन गेलं आणि खरं ते बोलून गेले ते पण ती मागणी मराठीची नाहीची मराठ्यांची मागणी ओबीसीतून मराठा समाजाला सरसकट आरक्षण देणे आणि त्याच मा, त्याच मागणीवर आम्ही ठाम आहेत आम्ही था। मागाही सांगितलं होतं ते आरक्षण टिकणार आहे का नाही त्यामुळं आम्हाला त्याच्यात पुन्हा पाडे तेच वाचावं वा लागते त्यापेक्षा मराठा आणि कुणबी एक पुरावे सापडले ते सिद्ध झालेले महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या ही मागणी त्याच्यावर आम्ही आजही ठामे त्यासाठीच तर आम्ही वीस जानेवारीला मुंबई चाललोत ना मराठीच घरी झोपणार नाहीत मराठी आता हे असे पावला पावलावर बदलत आहेत चार दिवस लागते वर्ष लाग म्हणूनच तर आता शेवटचं लढाई खेळायला ही लढाई जिंकायला मराठी मुंबईत चाललेत आणि मराठ्याला आणखीन माझं विनंती ते आपल्याला घरी नाही राहायचं कोणाला <laughs> मुंबई मुंबईकडे जायचंय आपल्याला आरक्षण घ्यायचंय मिळवायचंय आणि ते आणायचंय सुद्धा येतात तुम्ही विशेष अधिवेशनाची मागणी केली होती त्यांचं असं म्हणणं आहे की मराठा मागच असल्याचा सा अहवाल विशेष अधिवेशन बोलवता येणार नाही आम्ही अधिवेशन मागितलेच नाही आम्ही सांगितलं जे अधिवेशन सुरू आहे त्याचीच वेळ वाढवा आपल्या चोवीस डिसेंबरचा शब्द होता की तुम्हाला मागं पुढे होऊ शकतं त्यापेक्षा तुम्ही हेच अधिवेशनाची वेळ वाढवा त्याने वाढवून विशेष अधिवेशन आम्ही बोलवलंच नाही आम्हाला गरज बी नाही विशेष अधिवेशनाची आमची मागणी ओबीसीतून आरक्षण आणि त्याच्यासाठी विशेष अधिवेशनाची आवश्यकता नाही मराठा आरक्षण दिंडी बाबत सरकार विशेष पद्धतीने मॉनिटर करीत आहे आंदोलन करणे हा अधिकार आहे पण ती शांततेत व्हावी असा सरकारचा प्रयत्न आहे आमचा काय प्रयत्न आहे मग शांततेत होणे ना तुम्ही आंदोलनात आलेत नाही का तुम्हाला काय माहिती आहे म्हणा शांततेत कसं आहे का त्यांना काय माहितीये कसं आहे का आहे शांततेतच आमरण उपोषणापेक्षा देशात दुसरं काही शांततेच असलं सांगा मला एखादा आणखी ते करतो मग आता थर्टी फस्ट आहे आज आणि देशभरामध्ये हा थर्टी फस्ट साजरा केला जाणार आहे महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या तरुणांनी थर्टी फस्ट कसं साजरा करावा असं तुमची इच्छा आहे आणि कोणत्या पद्धतीने साजरा करावा असं तुमचं म्हणणं आहे पोरण अभ्यास करावा शेतात कामाला जावं काम करणार लोकांच्या दुकान त्यातल्या दारू पिऊन कोण व्यसन करून लोकांचे दुकानं मोठे करायचे दुसऱ्याचे लोक मोठे करायचे हे बंद करावं खुशाल गरीब आपल्या जे घरात आपले असन ते आपण खावं आणि झोपावं आईबापांना साथ द्यावी त्या दिवशी कारण तुम्ही एक दिवस ले ते घेणार किंवा काय असतं मला माहीत नाही ते थर्टी बस कशी असते मी बघितले नाही आणखी तुम्ही विनाकारण ते काय असतं ते करणार त्यापेक्षा आपल्याला सगळ्या मराठा समाजासह जनतेलाच विनंती माझी कवर त्यांच्या दुकानं मोठे करता त्यांच्या आडनं वाचून बघा ते परराज्यातले कुंकडे आहेत कुंकडचे कुंकडचे येत त्या कौर लोकांना मोठं करता मोठं करता त्यांना आपण आपले पैसे ओढवायचे आणि त्यांना मोठं करायचं बस हे बस झालं आता जरा आपल्या कुटुंबाकडं आपल्या समाजाकडं आपल्या जातीकडं लक्ष ठेवून आपलं कर्तव्य नाही हात लावायचा कोणी त्याला नाही व्यसन करायचं त्याने काय होतं ते एक दिवशी तर काही नाव आणते ते परदेशातले लोक पुढं थर्टी पर्सन आमकेन तमकेन एक कोणचं काम नाव होतं ते, ते, ते नाव ना हो ना हो आणायचं आपण करायचं त्या नावात काय गुतलं आपलं आपला जातीत विषय गुंतला स्वराज्याच्या विचारात विषय गुंतलाय आपले लेकर बाळा मरायला लागले त्याच्यात विषय आपला गुतलेला आहे त्या विषयावर लक्ष ठेवायचं विनाकारण कशात पैसे नसून आपल्या समाजाचं वाटलं नाही करायचं व्यसनापासून लांब जायचं त्याच्यासाठी हे दिवस नाही आहेत हे दिवस कामं करायसाठी निवडा ना त्याने थर्टी जर का काय प्यायला निवडलं असलं आपण काम करायला निवडा गिरीश महाजन असं म्हणाले आरक्षण देणारच आहोत थोडा वेळ लागेल जारंगी पाटील म्हणतो की त्यांनी आम्हाला दोन वेळेस वेळ वाढूनच दिला हा दोन वेळेस दिला मागचा शंभर टक्के दिला आणि ते देणार आहेत तर मग आम्ही घेणार मग आम्ही काय आल मराठी कशाला सुट्टी नाही आमच्या इथं शेकड्यानं पोरांच्या आत्महत्या झाल्या का मराठा रस्त्यावर आलाय पुरा इथं सुट्टी नाही मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून मिळून दिल्याशिवाय सुट्टी नाही तुम्हाला वीस पर्यंत एकदा अंतर्वालीतून पाऊल सोडलं तुम्हाला आरक्षणच देणार तुम्हाला दिसल तुम्ही आरक्षण कसे देत नाही ते बाणेबाजी बोलणं निष्ठून जायचे शब्द हे वापरायचेच नाही आणि सहज आंदोलनाला घ्यायचं नाही गांभीर्याने घ्यायचं मुंबईतल्या मराठा समाजाची तुम्ही मुंबईतल्या मराठा समाजाची तुम्ही या ठिकाणी बैठक घेणार आहात कधी घेणार आहात कशी असणार बैठक तीन तारखेला त्यांना आमंत्रित केलंय सगळ्या मुंबईकर मराठ्यांना आणि तेथील थी काही जनतेला सुद्धा की आपण यावं त्या निवेदनाविषयी चर्चा त्यांच्याशी करायची असं त्यांना मीडियाच्या माध्यमातून बी आव्हाने की मुंबईकर मराठा बांधवांनी सगळ्यांनी गटतट तोडून सोडून सगळ्यांनी यावं असतील नसतील आम्हाला माहित नाही परंतु आपण सगळ्यांनी यावं कारण समाज खूप संख्येनं तिकडे येणार काय नवीन आहे संकल्प नाही नाही कळेल काय काय माझं काय नसतो मी कमीला फक्त माझा मराठा समाज समाज्याने एकत्र झाला हे मात्र आपण आयुष्यात कमी त्याच्यापेक्षा मोठा आनंद आपल्याला काय नवीन वर्षात तुमचा संकल्प काय असणार आहे नवीन वर्ष तसलं काय नस नसतं माझ्या डोक्यात मग रोज चांगला चांगला दिवस आहे मी कण लढत असतो नवीन आलं जुनं आलं काय कानाकन चालतो लोक